नमस्कार प्रेक्षकांनो, हुकमाची राणी ग या मालिकेच्या धमाकेदार भागामध्ये मित्रांनो आपल्याला खूप धक्कादायक असा ट्विस्ट पाहायला मिळतोय. विक्रांतने चक्क राणीला भडकवलं, मालतीने राणीचा छळ केला आणि इकडे इंद्राला मात्र गुंडांनी चांगलं धुतलंय. तर मित्रांनो, आणि इंद्राला राणीनेच वाचवलंय. तर आता मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला खूपच रंजकदार असा ट्विस्ट आता पाहायला मिळतोय. इकडे राणी विचार करते की मी आत्तापर्यंत इंद्रा सरला खूप वाईट वाईट बोलले, आता त्यांना किती वाईट वाटत असेल, ही गोष्ट मात्र तिला हर्ट झालेली असते. आता ती भानावर येते आणि इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पाहतोय तुळशी मातेची पूजा करताना ती देवी आईला प्रार्थना करते की देवी आई, अगं माझ्याकडून चूक झाली, मला माफ कर देवी आई, पण माझ्या बुवांना आता लवकरात लवकर माझ्याजवळ पाठवून दे, असं म्हणून मित्रांनो ती देवी आईजवळ म्हणजे तुळशी मातेजवळ प्रार्थना करत असते. आता राणी राणी इतकी काही हतबल झालेली असते, घरामध्ये जे काही चाललंय तिच्या आणि इंद्राचं नातं जसं काही चालू आहे, त्यांचं जे काही भांडण गैरसमज सगळं सगळं हे त्याच्यामुळे ती खूप हर्ट झालेली असते. मित्रांनो, त्यानंतर आपण बघतोय की मालती हे सगळं दुरून बघत असते आणि बिचारी आपलं आपलं काम करते आणि आता वरती जाणार घरात, तेवढ्यातच तिकडे आता मालती येते. मालती आल्यामुळे तिला प्रश्नच पडतो की नेमके या इथे काय करतायत. तर मालती आता चक्क मित्रांनो त्या राणीचा हातच पकडते आणि तिला ओढते आणि तितक्या तिच्या हातातला जो काही कलशाचा तांब्या असतो तो खाली पडतो आणि तिच्या हातामधल्या हळद कुंकवाचं ताट वगैरे सगळंच ती फेकून देते. आणि हे मात्र उचलायला जेव्हा ती खाली वाकणार तेव्हाच मात्र मालती राणीचा हातच पकडते आणि चक्क तिच्या हातावर मालती पाय द्यायला लागते. मित्रांनो, इतका किळसवाना प्रकार आपल्याला आता मालिकेमध्ये दाखवला जातोय. खरंच ही मालती आता सासूगिरी करताना आपल्याला दिसणार आहे. आता चक्क इतकंच नाही तर तिचा पाय तिथे आता कुचलण्याचा ती प्रयत्न करते तिच्या हाताला, त्यामुळे राणीला त्रास होतो. ती बोलते, मालती मॅडम अहो काय करताय, प्लीज माझा हात सोडा, मला त्रास होतोय. ती लगेच बोलते, काय ग नालायक कार्टे, तुला कळत नाही का, एवढी कशी तू निर्लज्ज आहेस ग, स्वाभिमान वगैरे काही आहे की नाही, आत्ता आमच्या घरातून चालती हो, इथे काय चिटकून बसलीस ग माझ्या पोराला, माहिती आहे का तू इथे का बसलीस? हा एक निव्वळ साधा त्या चिखलातली मुलगी, चिखलातल्या मुलीला नुसता पैशांचा मोह आला असेल, दुसरं काय, आणि म्हणूनच तू इथे परत आली आहेस. मला वाटलं होतं सकाळी सकाळी तुझा चेहरा, तुझं थोबाड घेऊन आलीस ना, त्यामुळे आता तुला शिक्षाच देते. तिचा आता बराच छळ मात्र मित्रांनो इकडे मालती करत असते. राणी मात्र तिचा हात सोडवण्यासाठी खूप गयावया करत असते, पण त्यावेळी ती तिचं काहीच ऐकत नाही. तिला खूप वाईट साईट बोलते, तिचा अपमान करते. ती बोलते, मॅडम प्लीज माझा हात अडकलाय, प्लीज तुमचा पाय काढा, मला दुखतंय. असं म्हटल्यानंतर ती लगेच बोलते, तुला काय वाटतंय ना या सगळ्यामध्ये जे काही तू करतेस ना आम्हाला कळत नाही आहे का, ती तिचा हात म्हणजे पाय काढते मित्रांनो, तिचा हात मोकळा करते आणि म्हणते, राणी एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्यासारख्या बावळट मुलीला ना मी माझ्या पायाखाली तुडवते, तुझ्यासारखी मुलगी मी कधीच घरात ठेवणार नाही. आणि हेच मी तुला सांगायचा प्रयत्न करते की तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा आणि तुझ्या बापाला शोध, माझ्या पोराच्या आयुष्यातून निघून जा. आणि त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे तू जे काही करतेस ना ते प्लीज बंद कर, ही खोटी नाटकं, सोज्वळपणाचं ते सगळं सगळं तू बंद कर. तुझ्या आणि इंद्रामध्ये आता काहीही पहिल्यासारखं अजिबात राहिलेलं नाही आहे, मला सगळं माहिती आहे. मित्रांनो इकडे मात्र ती मालती इतकं काही त्या राणीला बोलत असते आणि खूप काही तिचा अपमान करत असते. त्यावर मात्र आता इकडे घराच्या बाहेर हकलून देते तिला. इकडे मात्र आता राणीला खूप रडू येत असतं, ती बिचारी एकटी रडत असते. आणि इकडे आपण बघतोय इंद्रा आता ऑफिसला जायला निघालेला असतो. तो राणीला म्हणतो, राणी ये ग, माझा डब्बा आण. आणि तिचा चेहरा बघण्यासाठी मात्र इंद्रा व्याकुळ झालेला असतो. या सगळ्यामध्ये आता राणी काही येत नाही आणि ते बघून तो विचार करतो, राणी माझ्यामुळे खूप जास्त तुझं मन दुखलंय ना, आता मी काय करू, कसं तिला म्हणवू, काहीच कळत नाहीये. आणि तो बिचारा मात्र इकडे विचारच करत असतो की राणी जी असते ना ती डब्बा घेऊन येते, ते पाहून तिला त्याचा लगेच चेहरा खुलतो. तो बोलतो, राणी अगं तू आलीस की खरंच मला काही स्वप्न पडतंय? राणी बोलते, हो मी आली आहे, प्लीज इंद्रा सर तुमची ही नाटकं बंद करा बरं, अशी माझ्यासमोर नाटकं करायची आता काही गरज पण नाही आहे तुम्हाला, असं म्हणून त्याला डब्बा देते. त्यावर तो बोलतो, राणी प्लीज असं बोलू नकोस गं, असं वागू नकोस, तुझ्या आणि गोट्यामध्ये जर असं भांडण झालं असतं तर तू त्याच्यासोबत अशी मैत्री तोडली असती का? त्यावर ती बोलते, तुमच्यासोबत हे आबांच्या बाबतीत झालं असतं तर तुम्ही काय केलं असतं? आता मात्र असं म्हटल्यानंतर त्याच्याकडे दुसरं काहीच ऑप्शन नसतं मित्रांनो, तो बिचारा नुसता उभा राहतो. इंद्राचा आता खरंच राणीवर प्रेम असतं आणि तो चक्क तिला गयावया करून बोलतो, राणी प्लीज माझं ऐकून तरी घे गं, तुला काय वाटतं मी खरंच असं बुवांसोबत करेल का, मी त्यांना किडनॅप का करेल? त्यावर राणी बोलते, मला तुमच्यावर 5 पैशाचा विश्वास नाही आहे, तुम्ही काय करता काय करू शकता सगळं मला चांगलं कळतं, त्याच्यामुळे माझ्यासमोर ही सोज्वळ बनण्याची नाटकं ना तुम्ही बंदच करा. तो बोलतो, राणी अगं एक हफ्त्याचा टाईम दे मला, मी एका हफ्त्याच्यामध्ये बुवांना इथे आणलं तर मला सगळं माफ करशील ना? तर आता असं म्हटल्यानंतर मित्रांनो राणीकडे दुसरा काहीच ऑप्शन नसतो, ती आता चालली जाते इकडून. आता मात्र जी राणी असते ना मित्रांनो ती बिचारी एकदम आता खूपच उदास होऊन शेवटी इंद्राच्या घरी येते. आता इंद्रा झोपलेला असतो पण त्याला आता अचानक काहीतरी आवाज येतो आणि तो पटकन उठून बसतो. पाहतो तर काय, ही राणी तिकडे उभी असते. राणीला बघून त्याला मात्र खूप आनंद होतो. तो तिला म्हणतो, राणी तू आलीस का? तो बिचारा मात्र इतका आनंदित होतो आणि तिला बोलत असतो. त्यावर मात्र ती बोलत असते, होय मग आता मित्रांनो माझ्याकडे इथे राहण्याऐवजी दुसरा पर्याय होता का? असं म्हटल्यानंतर त्याच्याकडे दुसरा काहीच पर्याय नसतो, त्यामुळे तो बिचारा शांत बसतो. तितक्यात लगेचच ती त्याला आता समोर बोलते आणि हो एक सांगते, म्हणूनच मी आता माझ्या आईसाठी मी इथं आले, कारण तिला असं वाटतं की आपल्या दोघांचा संसार इथे चांगला असावा, चांगलं चालू आहे असं तिला वाटतं, तिला काय माहिती हो काय खरं काय सत्य, तिच्यासमोर काय तुम्ही तुमचं रूप बाहेरचं वेगळं आणि मधलं वेगळं आहे ते मी तिला सांगू शकत नाही ना, आणि सांगणारसुद्धा नाही, कारण तुमचं असं रूप ऐकून तिला तर खूप धक्का बसेल. तिला कळलं ना बिचाऱ्या, तिला खूप वाईट वाटेल, म्हणून तिच्या सुखासाठी मी तुमच्या घरात आले. तितक्यात आता ती पुन्हा बोलते, एक लक्षात ठेवा इंद्रजीत सर, तुम्ही काहीही झालं ना तरी मी इथे किती वेळ असले तरी आपल्या दोघांमध्ये कुठल्याही प्रकारचं नातं आता निर्माण होणार नाही. त्यावर तो लगेच बोलतो, अगं राणी. तितक्यात आता ती प्रेक्षकांना हात वर करते आणि त्याला चुप बसायला सांगते. मी आता शेवटचं सांगते इंद्रजीत सर, यापुढे माझ्या जवळ येण्याचा सुद्धा प्रयत्नसुद्धा तुम्ही करू नका. मैत्री मैत्री तर कायमची विसरून जा, कारण मला तुमच्यासारख्या माणसामध्ये अजिबात मैत्री करण्यात इंटरेस्ट नाही आहे ना कुठलं नातं निभावण्यामध्ये इंटरेस्ट आहे. प्लीज तुम्ही माझ्या दूर राहा. आता त्याला चांगलंच ती टोचून बोललेली असते. इकडे या सगळ्यामध्ये इंद्रा मात्र पार कोलमडून जातो. त्याला खूप वाईट वाटतं की राणी अशी का बोलतीये. आजवर त्याने जे काही केलं ना ते सगळं सगळं मान्य त्याने केलंय, स्वतःच्या मनानेच मान्य केलंय, पण बिचारा आता कुठे या सगळ्यामध्ये नात्यामध्ये गुंतायला लागला होता आणि तेव्हा राणी आडवी येते आणि या सगळ्यामध्ये त्याला खूपच वाईट वाटतं. त्याला काय करावं काय नाही काहीही सुचत नाही मित्रांनो. आणि त्यानंतर आपण काय पाहतो, इंद्रा आता भयंकर टेन्शनमध्ये असतो. राणी येते आणि या सगळ्यात एकदम ती विचारत असते, आपण जे करतोय ना ते असं मला बिलकुलच पटत नाही आहे. मला असं वाटतं कारण जे काही आत्तापर्यंत त्याने केलं आहे ना त्याची शिक्षा त्याला मिळायला हवी, असंच तिचं म्हणणं असतं. आता इकडे मित्रांनो जबरदस्त टर्न आपल्याला पाहायला मिळतो, तो म्हणजे विक्रांत आणि उर्मिला. हे दोघं जण आता बसून मस्त गप्पा मारत असतात, आपल्या रूममध्ये असतात आणि त्यावर लगेचच आता तिकडे मालती बोलत असते. म्हणजे या सगळ्यामध्ये उर्मिला म्हणत असते की मला ना एक सांग विक्रांत, हे तुझ्या हाती इतका मोठा आता कसा लागला रे? त्यावर आता तिथे तिच्या वागण्यावर तो बोलतो, तुला सांगू का? त्यावर आता तिथे लगेच ती बोलते, सांग ना पटकन, मला याबद्दल तू काहीच सांगितलेलं नाही आहे आत्तापर्यंत. असं म्हटल्यावर मित्रांनो तिचं जे हे वागणं असतं ना ते पाहून विक्रांत म्हणतो, ठीक आहे ऐक मी काय सांगतोय. तितक्यात तो आता बोलतो, एक होता राजा एक होती राणी. त्यावर आता ती बोलते म्हणजे? तितक्यात लगेच तो बोलतो, अगं ऐक तर सही, तुला मज्जा येईल. तेव्हा लगेचच ती बोलते, पुढे सांग ना, एक होता राजा आणि एक होती राणी, मग काय? विक्रांत मात्र इकडे पूर्ण हुकमाची राणी म्हणजेच राणी आणि इंद्रा यांची कहाणी इकडे एक्सप्लेन करायला लागतो. मित्रांनो या सगळ्यामध्ये तो आता त्या म्हाताऱ्याला कसा भेटला म्हणजेच बुवांना, आणि त्यांना त्या वस्तीतून ते कसे उतरले, ज्या वस्तीमध्ये ते उतरले तेव्हा तो गेला होता दारूच्या नशेत, दारू प्यायला म्हणजेच मदिरा प्यायला. तिथे गेल्यानंतर तो एकावर एक एकावर एक अशी काही दारू पित होता. त्यावर आता ती बोलते पुढे काय झालं? त्यावर तो आता सगळ्यामध्ये बोलतो, मग पुढे असं झालं की तो दारू पिताना त्याला कळलं की आपल्यापासून खूप मोठी चूक झाली आहे आणि तो तशा एकावर एक आता दारू पिलेल्या अवस्थेत येऊन चांगला रस्त्यावरच पडला. आता खूप विचित्र अवस्थेमध्ये होता आणि हे सगळं आता तो धडपडत येत असताना मला गजाने सांगितलं आणि गजाने मला जेव्हा सांगितलं ना तेव्हा मला धक्काच बसला. मी म्हटलं बिलकुल वेळ वाया घालू नको, आत्ता शिकारी आपल्या हातात आलाय, त्याला चांगलं किडनॅप करायचं, त्याला बिलकुल सोडायचं नाही. तर अशी शस्त्र वापरून आपण त्या राणीचा गेम करायचा आणि असा विचार करत आता मी तेच केलंय आणि म्हणूनच सापडलाय तो बुवा. यावर तिथे ती हसते आणि बोलते, वा विक्रांत, आजपर्यंतचा हा तुझा डाव एकदम भारी होता बघ. त्यावर लगेच आता विक्रांत बोलतो, असणारच, माझा तो डाव आहे ना, असं म्हणून तोही आता फिदी फिदी दातं काढत असतो. याचा अर्थ विक्रांतनेच बुवांना किडनॅप करून एका गोडाऊनमध्ये बंद केलेलं असतं. मित्रांनो, आता मालिकेत पुढे काय धमाका होणार? इकडे उर्मिला, मालती आणि या विक्रांतचा जो काही प्लॅन आहे त्याचा पुरावा राणीला मिळेल का? आता राणीला या घराच्या बाहेर काढण्यासाठी असा प्लॅन त्यांनी जो काही केला आहे तो खरंच सक्सेसफुल होणार का? हे सगळं सगळं पाहण्यासाठी मित्रांनो नक्की आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. उद्या परत भेटूया नवीन भागाच्या नवीन रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत धन्यवाद.